नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत एका कुटुंबातील किती महिलांना माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळेल याची माहिती. या ठिकाणी तुम्हाला खूप लोक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती सांगत आहेत, परंतु कोणी हे सांगायला तयार नाही की नेमकं किती महिलांना लाभ मिळेल. जर एखाद्या कुटुंबामध्ये सासू, सून आणि एखादी अविवाहित मुलगी नणंद असेल तर अशा 3-4 महिला असतील तर या सर्वांना लाभ मिळेल का? आणि तुमच्याही कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला असतील तर तुम्ही अर्ज करू शकता का? जर एखाद्या कुटुंबामध्ये सासू आणि सून या दोघींचं वय 65 वर्षापेक्षा कमी असेल तर दोघींना पण या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकतो का? अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. तुमच्या कुटुंबात देखील 21 ते 65च्या दरम्यान जर अशा एकापेक्षा जास्त महिला असतील, सासू असेल, सून असेल, अजूनही काही महिला असतील तर तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करू शकता त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. सर्वप्रथम या योजनेच्या बाबत जी कुटुंबाची व्याख्या आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली नाही. जर तुम्ही या योजनेचे दोन्ही GR बघितले तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला GR आणि दुसरा GR या दोन्ही GRचा मी अभ्यास केल्यानंतर या ठिकाणी ही गोष्ट लक्षात आली की या दोन्ही GRमध्ये कुटुंबाची जी व्याख्या आहे ती सांगण्यात आलेली नाही. आता आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो की कुटुंब म्हणजे रेशन कार्डमध्ये असलेले जे काही लोक आहेत त्यांचं एक कुटुंब आपण या ठिकाणी म्हणू शकतो. जर ही अट ठेवण्यात आली तर एका कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेऊ शकतील? ज्यांचे 21 ते 65 वर्ष वय आहे अशा त्या कुटुंबातील विवाहित एक महिला आणि जिचं लग्न झालेलं नाही पण तिचं वय 21 पेक्षा जास्त असेल अशी एक मुलगी, म्हणजेच एक महिला आणि एक मुलगी अशा दोनच महिला या ठिकाणी योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यातली एक अविवाहित असायला हवी आणि एक विवाहित असायला हवी. आता खूप लोकांच्या बाबतीत असं आहे की एखाद्या कुटुंबामध्ये 2-3 सुना असतात आणि त्या वेगवेगळ्या राहतात, त्यांची घरं कुटुंब वेगळे आहेत, परंतु त्यांची नावे एकाच रेशन कार्डमध्ये आहेत. तर अशा परिस्थितीत आपण काय करू शकतो? किंवा तुमच्या कुटुंबामध्ये जास्त महिला असतील, तुम्ही एकत्र राहत असाल परंतु तुमचं रेशन कार्ड एकच आहे, तर अशा परिस्थितीमध्ये अर्ज कसा करायचा ते जाणून घ्या.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या GRमध्ये जर कुटुंबाची व्याख्या देण्यात आली असती किंवा रेशन कार्ड म्हणजेच कुटुंब असं ग्राह्य धरलं गेलं असतं तर आपण म्हणू शकलो असतो, परंतु तुम्ही या ठिकाणी अर्ज करून देऊ शकता. बिनधास्त तुम्ही अर्ज करा आणि तुमच्या कुटुंबातलं जे रेशन कार्ड असेल ते रेशन कार्ड जोडून किंवा तुमचं मतदान कार्ड जोडून या ठिकाणी योजनेसाठी तुम्ही अर्ज करून द्या. आता नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर सुरुवातीला अर्ज करून द्या, नंतर तुम्ही रेशन कार्ड विभक्त करण्यासाठी अर्ज करू शकता किंवा तुम्ही सुरुवातीला रेशन कार्ड विभक्त करून घ्या आणि नंतर अर्ज करा. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 ऑगस्ट. 30 ऑगस्टपर्यंत जर तुमच्याकडून रेशन कार्ड विभक्त झालं तर तुम्ही अर्ज करू शकता. आता तुमच्याकडून जर रेशन कार्ड विभक्त नाही झालं किंवा तुमच्याकडील तहसीलला त्या ठिकाणी गर्दी असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता, अर्ज करून द्या. जर तुमच्या कुटुंबामध्ये सासू आणि सून किंवा दोन सुना असतील तरी देखील तुम्ही बिनधास्त अर्ज भरून द्या. ज्याचा पात्र होईल त्याचा होईल किंवा सगळ्यांचे पण पात्र या ठिकाणी होऊ शकतात. आणि अर्ज केल्यानंतर काही दिवसानंतर ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होईल, फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, त्यानंतर KYC असेल, अशा गोष्टी ज्यावेळेस होतील त्या होण्या अगोदर तुम्ही या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड विभक्त करून घेऊ शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबत तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, कारण असे प्रश्न खूप लोकांचे आले होते की किती महिलांना लाभ मिळेल, तर हे उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळाले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.